नमस्ते. आज आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब बाणखेले, तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय धोंडीभाऊ भोर, विनायकराव लोंढे, आपणा सर्वांच्या समोर एक विनंती करण्याकरता आलेलो आहोत की देशाचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे शनिवारी 20 तारखेला सकाळी 10 वाजता आपल्या आंबेगाव शिरूरच्या परिसरामध्ये येणार आहेत. तेव्हा आपण सर्वजण त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करणारच आहोत. आणि या भेटीमागचं कारण देखील की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व मतदारसंघामध्ये नागरिकांनी, जनतेने, सर्व स्तरातील व्यक्तींना खूप चांगल्या प्रकारचं मतदान करून डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना दुसऱ्यांदा संसदेमध्ये जवळपास 1.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून दिलं. आणि आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील जवळपास 11,300 मताचं मताधिक्य मिळालं. आणि त्यानिमित्ताने पवारसाहेब येत आहेत आणि नागरिकांचे, परिसरातील लोकांचे ते आभार मानणार आहेत. अनेक लोक त्यांना बऱ्याच वेळा फोन करतात किंवा आम्हालाही सांगतात की आम्हाला पवारसाहेबांना भेटायला यायचे. मग त्यावेळी लांब जाण्यापेक्षा पवारसाहेबांनी सांगितलं की मी याच परिसरामध्ये येतो आहे आणि तिथं लोकांचं, गावोगावची लोकं येतील, वेगवेगळ्या स्तरातील येतील, त्यांना मी भेटेल. आणि त्यानुसार ते परवा शनिवारी 20 तारखेला सकाळी 10 वाजता येत आहेत. आमची विनंती आहे की ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी अवसरी फाट्यावरती तांबडेमाळा इथे असणारं सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे शासकीय विश्रामगृह आहे तिथं आपल्या पवारसाहेब भेटतील. आपण सर्वांनी यावं ही विनंती करण्याकरता आम्ही इथं आलेलो आहोत.